नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल laturproperty Adda. आज आपल्याकडे कळंब रोडला रेल्वे गेट रेल्वे फाटकच्या पुढे गेल्यानंतर मेन रोडपासून एक दोनशे मीटर अंतरावरती अठरा लाखामध्ये पंचवीस बाय चाळीसचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. योग्य किमतीत आहे. प्लॉट पाहण्यासाठी ऑफिसला नोंद करा, जेणेकरून तुम्हाला या प्लॉटची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturproperty Adda. या साईडला बघू शकते लोकेशनमध्ये घरं झालेले आहेत. याच लोकेशनमध्ये आपल्याकडे पंचवीस बाय चाळीसचा हजार स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. अठरा लाख रुपये किंमत आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की ऑफिसशी संपर्क करा. तुम्हाला एक्झॅक्ट प्लॉट आणि प्लॉटचे आणखीन प्रॉपर्टीचे पेपर असतील, हे सर्व डिटेल्स माहिती तुम्हाला मिळेल. ऑफिसला नोंद करा, जेणेकरून तुम्हाला या प्लॉट संदर्भात जे सर्व आवश्यक कागदपत्रे आहेत ते सर्व कागदपत्रे तुम्हाला मिळतील. धन्यवाद.